कोरेगाव मतदारसंघातील अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न असणारा आरोबाडी तलाव हा तलाव अरोबाडी उघाणवाडी बनवडी इब्राहिमपूर खमकरवाडी आणि आंबवडे संमत तसेच पळशी पर्यंत अत्यंत महत्वाचा कोरेगाव मतदारसंघामधला अत्यंत महत्वाचा तलाव पण याला स्वप्न खोरे महामंडळाच्या माध्यमातून कुठलाही लाभ मिळाला नव्हता जरी तो प्रभाव क्षेत्रामध्ये येत होता तरी त्याला लाभ मिळाला नव्हता कोरेगाव तालुक्याचे माजी आमदार आणि विधानसभेचे माजी सभापती शंकरराव जगताप साहेबांचं स्वप्न होत ते स्वप्न त्यांनी पाहिलं होतं की आरवाडी तलावामध्ये वसना योजनेचं पाणी पडण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले होते परंतु त्यांच्या राजकीय जीवनामध्ये त्यांची एक इच्छा होती ती इच्छा आज पूर्ण होताना या ठिकाणी दिसते राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आज अरबवाडी दुधानवाडी आणि तो सगळा परिसर या परिसराला पॉइंट पंधरा टी एम ची पाणी आज राज्य सरकारनं मंजूर करून या योजनेला मंजुरी दिलेली आहे लवकरच येत्या पंधरा दिवसामध्ये त्याचं टेंडर ते ते होऊन प्रत्यक्षात कामाला सुरुवात होईल आणि जो कोरेगाव तालुक्याचा भाग पहिल्यापासून पाण्यासाठी वंचित होता त्या भागाला पाणी देण्याचे स्वप्न आज मी कृष्णापूर उपाध्यक्ष झाल्यामुळे या ठिकाणी पूर्ण होतोय याचा मला अभिमान वाटतो नाभक्षेत्र गावात त्यामध्ये जास्त त्यामध्ये पाच गावामधलं साधारणतः साडेचार हजार एकर क्षेत्र हे नाभक्षेत्रामध्ये ये आहे एकाला सोडलं जाणार राजकीय त्याच्यासाठी एक इच्छाशक्ती असते जस आमच्या मतदारसंघाला जनसंपदा मंत्रीपद पण मिळालं होत पण थोडा अभ्यास खक्त असल्यामुळं ते काम आमचे प्रश्न सुटू शकले नाही आम्ही स्थानिक आहे त्यामुळं आम्हाला अभ्यास जरा पक्का आहे

आणि नंतर लागेल तेवढं करण्याची आमची क्षमता ते सुरुवातीला पाणी सोडण्याचा खर्च तेवढा पुन्हा सिंचनासाठीचा खर्च वेगळा तिथून पुढं पाणी पसरवण्यासाठी वेगळा आहे पण त्या तलावात पाणी सोडणं हे सगळ्यात अत्यंत महत्वाचं मी अजूनही

आणि ते काम व्हावं आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा शांती आम्ही